चला मित्रांनो, आज आम्ही चाललो मुळगावच्या मंदिरात. <laughs> नको कॅन्सल. मित्रांनो, आज लय दिवसातून आम्ही ब्लॉग बनवतो. मला ठाकरे बोलू.
बोल.
लय दिवसातून आता ब्लॉग बनवतो. आज चालू मुळगावच्या मंदिरावर. चला तुम्हाला दाखवतो धारोळवरून कसं जाता त्या दाखवतो. तसंच बदलापूरवरून जाता, पण आम्हाला कसा इकडून जवळ पडत ना. कुठून हो? धारोळ, लवाळी, सोनावळा, मुळगाव.
लवाले, सोनावला, मुळगाव.
चला आता आमच्या बरोबर तुम्ही चला आता बाय.
कोणी तुम्हाला सांगितलं असं असेल आज कुठे जात आहे आणि आमचा प्लॅन काय आहे तो, आणि बघू किती मजा आम्ही करतो ते तुम्हाला दाखवतो. चला कंटिन्यू करा.
काय हो, लवाळी ते साईडला राहिली ना.
मुळगाव
चला काय आहे रस्ता धारोळवरून.
गावाला जात आहे.
हा, बरंच बंगला झाला इकडे. ये देखा तुम्ही कवा आला तर कवा आला. हे इकडे झाला बंगला बरंच. रस्ता आहे बराच खराब आहे. तुम्हाला बदलापूर रोड ना हो?
हा
या बघ
अड्डा ना
हळू घ्या ना. या काय हो नवीन राहिला पिवळी पिवळी सिग्नल का मेरलना जायसाठी गाडी बरोबर.
पक्काच खराब झाला ना. आता कोपी वाला काम करायला लागतो. एक दिवस गॅरेजवर ठेवा.
काय हो, टचच नाही होत. क्या हुआ है फोन को? केवढे प्रेमान करू टच.
दुसऱ्या साईडला ना कोण या करू साईडला नको जाऊ.
काय कधी आज का? म्हणजे तुम्ही वेगळा प्लॅन बनवलाय का? राहिले होते म्हणजे आपण मुळगावला आलो. काहीच तुम्ही बघू शकता, इकडे मंदिर आहे, तो दिसत असेल तुम्हाला. मी एकदा गेलेले कवा रायचे गेले लगेच झाला. बघू शकता तुम्ही मंदिर कसं किती टेकडीवर आहे ते. आज माझ्या नवऱ्याने मारते मग काय. गाईज आपण पोहोचलो आहोत आता. तुला काय मुळगाव, मुळगावला
पाणी घे ना.
नको चाल नको
ठीक आहे. एक बिसलेरी गेली
हळू नको.
मग आलं चांगलं लागेल बाबा.
काय करता, घेता का?
आता मला नको वाटतं दुकान नाही पण
आ आ या काय आज व गाढवा
गाढवा मग तू गाढवा आहे ना माहीत
त्या वेगळेच ताबा.
काके.
आणि मुळगावची शाळा आहे का? माध्यमिक विद्यालय मुळगाव, 10वी. मुळगावमधून आतमध्ये जायला, देवळावर जायला हा रस्ता आहे. थोडा खराबच झालेला आहे, जरा जास्तच बराच करड करड झालेला. पोचलूच आता, थोडा राहिलाय, बराच खराब झालाय हो. आपण आले तवा तवा असाच होता नुसता ना, पण थोडा जरा फरक होता, यात जरा जास्तच. आवडे आतमध्ये घरात
मग
ते रोज गाळो की काय समजलाच नाही बेच.
आवड्या गाड्या लागल्या का या? बघू शकता तुम्ही, या गाड्या लागलेल्या आहेत इकडं पार्किंग.
खान मोरशील.
हा, सॉरी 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 sorry. कुठे ठेवा? इकडंच लावायची होती हो. या बघ.
पर वो मेरे को दिखा नहीं बाद में.
देवा देवा देवा, रस्ता बराच खराब आहे.
A few moments later.
मला बोलायचं आता. चालू आम्ही आता वर चढतो.
<laughs> स्टार्टिंगलाच पाऊस आलाय. ओ ओ my.
पाणी बराच पडतो आणि आम्ही सगळे भिजलेलो आहो. वाटेची कुठं झाले लय फरक.
क्या बोला तूने?
लय पाऊस पडत आहे आणि आम्ही थांबलो थोडा खाली. बघा, थांबलो आता.
वरून त्या पाणी कवडा याद वरून.
वरचा पाऊस.
साडी लावू. तुम्ही कसलं नाही नाही काय ना मग बरे भिजलो तुम्हाला बोलो. अरे बाहेर दिसत वरून.
हा, तिथं जायचं आपल्याला. अर्ध्या रस्त्यात पोचलोय आणि आता मेन रस्त्यामध्ये आलाय.
हळू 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 हळू
बघा तुम्ही किती सरळ पायऱ्या आहेत वरती जा आपल्याला. लय घाम फुटेल तिथं जा परत. या.
हळू.
यो हो. आणि पायऱ्याला लय शेवळ लागलाय, ते चिकट झालंय,
बघू शकता तुम्ही किती शेवळ झालेत पायऱ्या.
चिकट झालंय चिकट.
एकदा माझा हजबंड डायरेक्ट फरकलेला, मी तर लय घाबरलेले, म्हटलं आता पडले जा, पण नाही वाचले.
तोंडावर घे ना हे फोन इकडं साईडला गाळ नको झालं.
आता थोडं बरं स्लिप झाला तुम्ही. चला ना, चालू चालू. तर बराच दमलो. बघू वर तर जाऊन केवढा सुकून भेटा त्या. वर गेल्याशिवाय कळायचा नाही. बराच दमलो, तेवढी थकान जायला पाहिजे वर. गाईस तुम्ही बघू शकता माझा नवरा केवढा दमलाय तो. यो घाम नंदरा त्या झाले, यो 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 नंदरा.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
बेकार ना, बराच त्यांना घाम फुटला आहे, बराच नाही बराच, कारण लय पायऱ्या चढून आलो.
बघा तुम्ही,
ह्या फुला रानफुला काय आहे त्या मलाही नाही माहीत, पण बुबार दिसत फुलं आहे.
मला नाव माहीत जवळ ये ना,
फळाय आल्या त्या वाढदान ना, फुलाचा वाढदान.
कला ना ते
हा आणि त्या काय आहे
ते आहे केली
आता आपण पोचलो आहोत मुळगावच्या खंडोबाच्या मंदिरात. तुम्ही बघू शकता मंदिर. हा पण खूपच दमलो पायऱ्या चढून चढून, त्यात लय वाट चिकट आहे, बरीच नि बरीच चिकट झाली आहे. आता बघू वरून नजारा कसा दिसतो ते. चला, मला भीती वाटायला ना बेत माझा मोर. बसा. मंदिरात जाऊन पाय पडून आलो, पण लय भारी वाटत, मस्त एकदम, म्हणजे असा सुकून भेटात, बराच भारी वाटत, बराच लय भारी मस्त मस्त वाटत. काय बोलू आता, भारी वाटत मस्त वरत, म्हणजे असा जरा दमून आल्या हो जरा कसा सुकून भेटात, असा बसल्या का जरा शांत, कसा भारी भारी वाटत, भारी भारी मस्त.
<laughs> चला मित्रांनो, मी तुम्हाला आता दाखवत आहे की आमचा मुलगावचं मंदिर आहे, तो पोचलो आम्ही. तर तिथं जो छोटासा डोंगर आहे ना, त्यावर धुकं किती भारी आले ते बघा. या तुम्हाला दाखवतो,
हळू.
बघा किती मस्त दिसतो तो निसर्गाचं. आम्ही आता खाली आलोय. आता बायकोला घेऊन मी जात आहे आपला बारवी डॅमला. चला आता तुम्हाला बारवी डॅम दाखवतो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मुळगावच्या तिथे वडा उसळ खायला बसलोय. इथून थेट पड्या बारवी डॅमला जाऊन आता बघू शकता मुळगावला किती गर्दी असते या दुकानात. पलटी वाणी. ये मेरा है, ये मेरा है, वो तेरा है.
हमरा वडा मत चुराना.
क्या बोला तूने?
हमरा वडा मत चुराना.
आता आम्ही चाललोय बारवी डॅम बघायला. कसा आहे तो, चला तुम्ही पण. कांच्या रस्त्याने चालू हा? मुळगाव ठाकूरवाडीच्या रस्त्याने आम्ही चाललोय आता. तुम्ही बघू शकता हा रस्ता बेकार रस्ता आहे. रस्ता करायला गेलाय काय तिकडूनचा बाकी ना. कोण त्या कोण गेला तुम्हाला आत करी द्या.
तू व्हिडिओ चालू केले का?
हा असं आहे का? राहण्याची उत्तम सोय, river Village resort dam इकडं आहे मुरबाड.
Barvi dam.
काय हो तुम्ही पण विसरले.
अरे बाबा, हे दोन तास मला माहित नाही ना.
भारी आहे हो येट.
तिकडे
तिरपा कडा
पोचलोय आता बारवी डॅमला पोचलोय. बघू. 1 2 3 4.
बरं असं तुळा आहे वरून उतुळ दिसत आहे. काय करता व्हिडिओ? हा कुठं आलो आपण? तुम्ही ना मला बोल
ओह यार, यार ये कितनी औसम है यार.
हा आहे बारवी डॅम, बघू शकता तुम्ही गाईस. हा आहे बारवी डॅम. मी पण बघितला नव्हता, फर्स्ट टाइमच बघते. एक दरवाजा बंद आहे वाटतं, थोडा दरवाजा चालू हा. 1 2 3 4 5.
पाणी डायरेक्ट निवळगार पाणी आहे ना, भारी पाणी आहे.
बायकोने कधी बारवी डॅम बघितला नव्हता, तिला बारवी डॅम दाखवला. पहिल्यांदा बघते ती बारवी डॅम.
<laughs>
आणि ती बारवी डॅमची उलटी तुम्ही बघितली असेल. हा बारवी डॅम दाखवला, मुळगाव दाखवला, मुलगावची वडा उचलता नाही. चला आता घरी जात आहे. चला कोणत्या पब्लिक. अच्छा, आता तुम्हाला थार दाखवतो. थार. चला, आता रविवार माझा मस्त गेला बायको बरोबर. आता दिवस एन्जॉय केलाय.
आ
बायकोला दाखवला आम्ही मुलगावचा आमचा खंडोबा मंदिर, त्याच्यानंतर मुलगावची वडा उसल, त्याच्यानंतर आमचे गेलो बारवी डॅमला.
हा. हम्म. हम्म. हम्म.
तिथं मस्त
सेल्फी काढली, ती एक थार गेली ती.
बारवी डॅमची उलटी चौकात होती, मस्त तिला ते दाखवलं. आता आम्ही घरी जात आहे. चला आता पुढचं माझी बायको बोलेल.
चला, आज मला माझ्या नवऱ्यानी मुळगाव दाखवला, मुळगावचं खंडोबाचं मंदिर दाखवलं आणि तिथून आलो आम्ही मुळगावची वडा उसळ मिसळ दोन्ही खाली आणि तिथून गेलो आम्ही <laughs> बारवी डॅम बघायला. बारवी डॅम पण बघून झाला. आता आम्ही चाललो घरी, त्यामुळे आता व्हिडिओ एंड करायची वेळ आलेली आहे. <laughs> तर आमच्या चॅनलला
चला आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि दुसऱ्या लोकांना पण शेअर करा आमच्या सबस्क्राईब वाढवण्यासाठी.
आणि तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्स मध्ये तुम्ही सांगू शकता.
बाय.